Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. आपण बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री हे लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि त्याच्यामध्ये सगळे जे बेसिक कन्सेप्ट आहे ते तुमच्या तुम्हाला क्लिअर करते आहे. तर आज आपण फायनली स्टार्ट करणार आहोत आपला practice set one point two. So student, हा आहे तुमचा practice set one point two आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फर्स्ट क्वेश्चन मध्ये एक टेबल दिसतो आहे. काय दिलेलं आहे या टेबलमध्ये? The following table shows the points on number line. Number line वरचे जे पॉइंट्स आहेत ते पॉइंट शो करतात and their coordinates. Coordinates already concept clear केलेली आहे की एक नंबर दिलेला असतो, एक अक्षर असतं आणि त्याचा काय असतो? कॉर्डिनेट्स असतो. हे तुम्हाला ह्या पद्धतीने इथे दिलेलं आहे. Decide whether the pair of segments given below table are congruent or not. मग दिलेले जे सेगमेंट आहे, तुम्हाला खूप सारे सेगमेंट दिलेले आहे. I think तुम्हाला थर्ड थ्री एक्झाम्पल्स दिलेले आहे आणि हे कॉर्डिनेट्स बघून तुम्हाला काय करायचं आहे, ह्या सेगमेंट कॉन्ग्रंट आहे की नाही हे डिसाईड करायचं आहे. खूप छान सोपा प्रश्न आहे. एक्झाम मध्ये थ्री मार्क्ससाठी हा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो. सो आपण हा जो टेबल आहे हा टेबल बघूया आणि ह्या टेबल टेबलनुसार काय करूया, एक एक एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. So let see the first example. So first question दिलेला आहे तुम्हाला सेगमेंट डीई, सेगमेंट डीई तुम्हाला दिलेली आहे and one more segment is given. The name of that segment is segment A B. मग आता तुम्ही एक मिनिट हा जो टेबल दिलेला आहे तो टेबल नीट ऑब्झर्व करा. त्याच्यानुसार काय करूया आपण, पहिले सेगमेंट डीई कडे जाऊया, याचे कॉर्डिनेट्स लिहूया. Therefore in segment D E, D आणि ई मध्ये तुम्हाला काय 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 लिहावं लागणार आहे? डी चे कॉर्डिनेट्स आणि ई चे कॉर्डिनेट्स लिहावे लागणार आहे. देअरफॉर the coordinates, आपण जे अगोदर वन पॉईंट वन मध्ये जे सोडवलं त्या पद्धतीने सोडवायचं आहे, त्याच्यामध्ये काही चेंज नाहीये. The coordinates of D हे लिहावं लागणार आहे अँड the coordinates of कशाचे लिहिणार तुम्ही? ई चे कॉर्डिनेट्स लिहिणार आहात ऑफ ई. ठीक आहे. मग डी चे कॉर्डिनेट्स काय आहे जरा बघा व्यवस्थित टेबलमध्ये. तर डी चा कॉर्डिनेट आहे मायनस सेवन, तो आपण लिहून घेतला. त्यानंतर ई चं जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर ई चा कॉर्डिनेट आहे नाईन आणि मग आपण ह्या दोन्ही कॉर्डिनेटचं काय करत असतो, कम्पेअर करत असतो. मायनस सेवन आणि नाईन याच्यामध्ये ग्रेटर कुठला आहे? प्लस नंबर हा नेहमी ग्रेटर असतो. देअरफॉर नाईन is greater. आणि मग आपण काय करत असतो, मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करत असतो. देअरफॉर डिस्टन्स बिटवीन डीई, डीईचं जे डिस्टन्स आहे ते कशा पद्धतीने काढणार आपण? जी मोठा नंबर आहे त्यातून आपण काय करतो, छोटा नंबर मायनस करत असतो. हा मोठी संख्या मायनस हा याचा coordinate minus seven. So this minus minus become plus, ह्या दोन्ही मायनसचं प्लस झालं. Therefore nine plus seven is equal to sixteen. So पहिलं आपल्याला इथं मिळालं आहे डीईचे जे कॉर्डिनेट, डीईचं जे डिस्टन्स मिळालेलं आहे, सेगमेंट जी डीई आहे त्याचं डिस्टन्स मिळालेलं आहे सिक्स्टीन.
ठीक आहे, आपण याला इक्वेशन नंबर वन नाव देऊया. आता ह्याच पद्धतीने आपण काय करणार आहोत, सेगमेंट ए बी चे पण कॉर्डिनेट्स घेऊन सेगमेंट ए बीचं जे डिस्टन्स आहे ते पण काढणार आहोत. ठीक आहे, चला आपण घेऊया segment A B. Okay, segment A B घेतल्यानंतर काय घेणार आपण, कॉर्डिनेट्स घेणार दोघांचे. कशा कशाचे कॉर्डिनेट्स घेणार आहेत, coordinates of A and coordinates of B. कारण आपल्या सेगमेंटचं नाव काय आहे, ए बी, म्हणून ए चे कॉर्डिनेट्स घ्या आणि बी चे कॉर्डिनेट्स घ्या. आता तुम्ही जर टेबलमध्ये बघितलं तर ए चे कॉर्डिनेट्स काय आहे तुम्हाला दिसतंय समोर तुमच्या, मायनस थ्री हा ए चा कॉर्डिनेट आहे. त्यानंतर बी चा जो कॉर्डिनेट आहे, बी चा कॉर्डिनेट काय आहे तुमचा, फाय आहे. मग आपण कंपेअर करणार मायनस थ्री आणि फायमध्ये कोणता ग्रेटर आहे, five is greater than minus three. Therefore मग डिस्टन्स काढूया. Distance between A and B is equal to, that is subtracting the smaller number from the bigger number. Bigger number आहे माय फाय, त्याच्यामधून आपण हा जो स्मॉलर नंबर आहे तो मायनस करणार आहे. So this minus minus become plus, five plus three is equal to eight. Therefore distance between A and B is equal to eight. याला आपण काय करूया, इक्वेशन नंबर टू नाव देऊया. ठीक आहे, मग तुम्ही जर इक्वेशन नंबर वन आणि टू चं ऑब्झर्व केलं तर डिस्टन्स बिटवीन डीई हे सिक्स्टीन येत आहे, डिस्टन्स बिटवीन ए बी हे एट येते, म्हणजे सारखं येतंय का नाही, म्हणून तुम्ही म्हणू शकता by equation number one and two distance between D E not equal to, हं सारखं आहे का नाहीये, therefore distance between A B म्हणजेच काय रे, म्हणजे सिक्स्टीन. आपण असं पण म्हणू शकतो sixteen is not equal to eight. Therefore we can say that segment D E not congruent to segment A B. कारण दोघांमधलं डिस्टन्स जे आहे ते सेम आलं तर ते कॉन्ग्रंट आहे, पण हे सेम नाहीये, म्हणून तुम्ही खाली काय लिहायचं आहे, एक सेंटेन्स लिहायचं आहे, therefore segment D E is not congruent to, is not congruent to, not शब्द खाली अंडरलाईन करा, हं, हे महत्वाचं आहे, not congruent to segment A B. D E he A B she congruent नाहीये कारण त्या दोघांमधलं डिस्टन्स काय आहे, वेगवेगळं आहे. खूप सिंपल एक्झाम्पल होतं. पहिले काय करायचं, डीई चे कॉर्डिनेट्स घ्यायचे, कम्पेअर करायचे, मोठा कोणता छोटा, मोठ्यातून छोटा मायनस करायचा, ते डिस्टन्स काढून घ्यायचं, त्याला इक्वेशन नंबर वन नाव द्यायचं. नंतर ए बी चे कॉर्डिनेट्स घ्यायचे, त्याच्यात कम्पेअर करायचं, त्याच्यात मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करा, त्याचं जे डिस्टन्स आला त्याला इक्वेशन नंबर टू नाव द्या. आणि दोघं जर सारखे आले की समजायचं ते कॉन्ग्रंट आहे, आणि दोघे जर सारखे आले नाही तर समजायचं त्या दोन्ही सेगमेंट काय आहे, कॉन्ग्रंट नाही. So in this way we saw the first question of practice set one point two. Let's see the next one. So student, let's see the next segment.
नेक्स्ट एक्झाम सेगमेंट जे आहे ते आपण अशा पद्धतीने सॉल्व्ह करणार आहोत. सेगमेंट बी सी दिलेली आहे आणि तुम्हाला अजून एक सेगमेंट दिलेली आहे. कुठली सेगमेंट दिलेली आहे? ए डी दिलेली आहे. हे दोघं कॉन्ग्रंट सेगमेंट आहे का हे आपल्याला फाइंड करायचं. त्यासाठी आपण काय करणार, पहिले बी सी चे कॉर्डिनेट्स घेणार, त्याचा डिस्टन्स काढणार, मग ए डी चे कॉर्डिनेट्स घेणार, त्याचा डिस्टन्स काढणार. दोन्ही जर सारखं आलं की ते काय असणार तुमचे कॉन्ग्रंट असणार आहे. चला बघूया आपण सेगमेंट बी सी. बी सीचं सगळं आपण बघूया. देअरफॉर the coordinates of, कसले कसले कॉर्डिनेट्स घेणार आहात तुम्ही? Coordinates of B and coordinates of C. I think तुम्हाला खूप सोपं जाणार आहे, फक्त तुम्ही व्यवस्थित माझ्यासोबत लक्ष द्या आणि सॉल्व्ह पण एक करा हे एक्झाम्पल. मग तुम्ही जर टेबल जो आहे तो टेबल ऑब्झर्व करा तर बी चे कॉर्डिनेट्स तुम्हाला काय दिसत आहे? B, the coordinate of B is equal to five and the coordinate of C is equal to two. Therefore we are comparing these two coordinates, which is greater and which is smaller. Then we know that five is greater than two. That's why how will you find the distance between B C? That is subtracting the uh, smaller number from the bigger one. Therefore five minus two. Therefore the distance between B C is equal to five minus two is equal to three. Then we are giving here equation number one. याला इक्वेशन नंबर वन नाव देणार आहोत. त्याच पद्धतीने आपण आता सेगमेंट ए डी बघूया. ठीक आहे. Therefore segment A D, हा सेगमेंट ए डी चे कॉर्डिनेट्स लिहून घेऊया. Coordinates of A and D. Coordinates of A. Second कसला कसला लिहिणार? Coordinates of D. Of D. A चे कॉर्डिनेट्स बघा बरं. ए चा कॉर्डिनेट काय आहे तुमचा? Minus three. D चा कॉर्डिनेट्स बघा. डी चा कॉर्डिनेट्स आहे तुमचा मायनस सेवन. आता करून बघूया कम्पेअर मायनस थ्री आणि मायनस सेवन. हा तुम्हाला सांगितलं मायनस ज्यावेळेस कम्पेअर करतो जो छोटा असतो तो मोठा नंबर असतो, कारण तो नंबर लाईनच्या या साईडला असतो. So minus three is greater, therefore difference between segment A and D is equal to minus three minus minus seven अशा पद्धतीने येणार आहे, कारण दोन्ही पण काय आहे तुमचे मायनस. त्यानंतर ह्या मायनस मायनसचं काय करणार आहोत आपण? प्लस होणार आहे. Therefore three here again minus three and plus आहे, म्हणजे मायनस प्लस मायनस प्लस तुमचं मायनस होत असतं, म्हणून सेवन मधून थ्री गेले, सेवन मधून three four five six and seven, four उरलेले आहे. ठीक आहे. This is equation number two. मग बघा बरं इक्वेशन नंबर वन ला किती आन्सर आलं? थ्री. इकडे फोर आलं, मग दोघं कॉन्ग्रंट येणार आहे का? नाही. देअरफोर मग तुम्ही म्हणू शकता by equation number one and two आपण म्हणू शकतो that is a segment distance between B C is not equal to, is not equal to हे अशा पद्धतीने साईनने दाखवायचंय, is not equal to distance between A and D. It means that three is not equal to four. It means that segment B C is not congruent to segment A D. मग तुम्ही लिहा, हं? इथे लिहा answer proper. Segment what seg which segment B C is not congruent to is not congruent to segment A D. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण हे फर्स्ट क्वेश्चन मधला सेकंड सब क्वेश्चन पण सॉल्व्ह केलेला आहे. Let see the last segment of the question number one, की जो आता आपल्याला पहिल्या याच्यामध्ये तर काही कॉन्ग्रंट भेटला नाहीये, दुसऱ्या याच्यामध्ये पण कॉन्ग्रंट भेटलेला नाही. आता तिसऱ्या याच्यात बघूया की हे सेगमेंट कॉन्ग्रंट येत आहेत का. किती सोपं आहे, प्रत्येकाला फाइंड करता येईल. दोन सेगमेंट तुम्हाला अशा पद्धतीने किती सेगमेंट देऊ द्या, ते कॉन्ग्रंट आहे की नाही हे विचारल्यानंतर त्यांचे कॉर्डिनेट्स घ्या, त्याच्यातलं मोठा छोटा कम्पेअर करा, मग छोट मोठ्यातून छोटा मायनस करा, मग त्याच्यातलं डिस्टन्सला त्याला इक्वेशन नाव द्या, दुसऱ्याचं पण सेम करा, त्याला इक्वेशन नंबर टू नाव द्या, ते इक्वेशन कम्पेअर करा आणि त्याच्यावरून तुम्हाला ते कॉन्ग्रंट आहे की नाही हे मिळणार आहे. सो स्टुडंट, क्वेश्चन नंबर वन मध्ये थ्री सेगमेंट्स दिलेले आहे, त्यातली आपण बघणार आहोत लास्ट सेगमेंट. कुठली सेगमेंट दिलेली आहे बघा. फर्स्ट जी सेगमेंट आहे तिचं नाव आहे तुमचं B E and the next segment is segment I think कुठली दिसती तुम्हाला ए डी. या दोघं सेगमेंट कॉन्ग्रंट आहे की नाही बघूया आता. ठीक आहे, नेहमीप्रमाणे काय करूया, कॉर्डिनेट्स लिहून घेऊया सेगमेंट बीई चे फटाफट. चला सेगमेंट बीई तुम्ही पण माझ्यासोबत सॉल्व्ह करा, तुम्हालाही सोपं जाणार आहे. ठीक आहे, so coordinates of coordinates of B आणि काय लिहिणार तुम्ही coordinates of E of E. मग आता जर टेबल बघितलं तुम्ही, टेबल नीट ऑब्झर्व करा. बी चे कॉर्डिनेट काय आहे तुमचे फाय आहे. ई चा कॉर्डिनेट बघा, ई चा कॉर्डिनेट काय आहे तुमचा नाईन आहे. मग कंपेअर करूया five and nine, which is greater here? Nine is greater than five. Therefore distance between segment B and E, coordinate B and E मध्ये काय येईल तुमचं, subtracting five from the nine. Nine minus five is equal to what is nine minus five is equal to four. हां, this is your equation number one. हां, याच्यातलं डिस्टन्स आपल्याला फोर मिळालेलं आहे. सेम आपण एडीचं पण फाइंड करून घेऊया. Therefore segment A D, coordinates लिहून घेऊया. Coordinates of A and coordinates of D. ठीक आहे, ए चे कॉर्डिनेट सांगा बरं मला. ए चा कॉर्डिनेट काय आहे तुमचा मायनस थ्री. त्यानंतर डी चा कॉर्डिनेट काय आहे तुमचा मायनस सेवन. बरोबर आहे का बघा बरं. ए चा मायनस थ्री आणि डी चा minus seven. Compare this minus three and minus seven, which is greater? Minus three is greater than minus seven. Therefore distance between segment A and D is equal to minus three minus minus seven. बरोबर आहे की नाही? दोघं मायनस आहे, त्या दोघांचं सबस्ट्रॅक्शन करणार. This minus minus become then plus. Therefore seven minus three is equal to four. आणि फायनली आपल्या ह्या दोन्ही सेगमेंट काय आलेलं आहे congruent, because distance between B is also four and distance between A D also four आलेला आहे. हा, डिस्टन्स बिटवीन तुमचं ए डी पण काय आलेलं आहे इथे फोर आलेलं, याला आपण बॉक्स करूया. आपण म्हणू शकतो by equation number one and T two they are the congruent segment. Therefore by equation number One and two. We can say that distance between B and E is equal to distance between A and D. It means that four is equal to four. So we can say that, what we can say, segment B E is congruent to is congruent to segment A D असे म्हणू शकतो. आता हे मॅथमॅटिकल लँग्वेजमध्ये लिहायचं असेल तर कसं लिहाल रे तुम्ही? Therefore segment B E कॉन्ग्रंटचं sign आपण अशा पद्धतीने काढतो, स्लीपिंग एस सेगमेंट ए डी. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर वन इथे क्लिअर केलेला आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला थ्री सेगमेंट्स दिले होते, सेगमेंट डी ई आणि ए बी की जो कॉन्ग्रंट आला नाही, बी सी आणि ए डी हाही कॉन्ग्रंट आला नाही आणि शेवटचा बी ई आणि ए डी तो ह्याच पद्धतीने आपण सॉल्व्ह केला आणि ते आले तुमचे कॉन्ग्रंट, कारण का दो दोघांचं जे डिस्टन्स आहे त्या डिस्टन्स काय आलेलं आहे ते सेम आलेलं आहे. So student, let's move to the next question of this practice. So student, next question आहे सेकंड क्वेश्चन की जो टू मार्क्ससाठी तुम्हाला एक्झाममध्ये विचारला जाणार आहे. काय आहे question? Let see. The point M is the mid point of segment A B. एक सेगमेंट ए बी दिलेली आहे, आपण सेगमेंट ए बी ही काढून घेऊया. हां, A B is a segment आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एम हा काय दिलेला आहे? Mid point. आता मिड पॉईंटचं प्रिन्सिपल तुम्हाला शिकवलं की जर मिड पॉईंट असेल तर हे दोघं काय होतात? इक्वल पार्ट इथे तयार होत असतात. ठीक आहे. मग ते म्हणतात की ए बीचं जे डिस्टन्स आहे टोटल ते एट आहे. हे पूर्ण ए बीचं जे डिस्टन्स किती आहे? Eight. Then find the length of A M. मग ह्या ए एमचं किती येणार आहे? मग साधं सोपं आहे, हे जर आठ आहे तर हे किती येणार आहे? हे फोर आणि हे फोर येणार आहे. आपण तोंडी सुद्धा काढू शकतो, पण आपल्याला इथे मॅथमॅटिक्सच्या लँग्वेजमध्ये लिहायचं आहे. मग आपण पहिले काय करणार इथे? That is M is, हे लिहून घेणार, M is the mid point of mid point of segment A B. आणि अशी डायग्राम ड्रॉ करा म्हणजे तुम्हाला एक्सप्लेनेशन करणं सोपं जाणार आहे. Therefore therefore M is the mid point of segment A B. Therefore length A B is equal to eight. Therefore length A M is equal to, A M find करायला लागली लावली ना, one half of length A बीच्या काय येणार आहे तुमच्या? वन हाफ ती येणार आहे. मग तुम्ही मला सांगा, देअरफॉर लेंथ ए एम किती येणार आहे? हा, वन हाफ ऑफ ए बी ची लेंथ किती आहे तुमची? एट. मग टू वन जा टू, टू फोर जा eight. Therefore length A M विचारू द्या तुम्हाला तर ती पण किती येणार आहे तुमची? फोरच येणार आहे, फोर सेंटीमीटर मीटर वगैरे. आणि तुम्हाला जर विचारलं फ्युचरमध्ये बी एम विचारली किंवा एम बी विचारली, it is also length B M is also Four. हां, ही विचारलेली नाहीये, हां, आपल्याला हीच विचारलेली आहे. पण बी एम जरी विचारलं तर तुम्हाला फोर लिहिता येईल, पण त्याला रिझन पाहिजे, proper reason. This is the proper reason. Why? Because M is the mid point of segment A B. हा मिड पॉइंट आहे म्हणून ती काय येणार आहे, त्याच्या हाफ येणार आहे. In this way we solve this very simple example in your practice set one point two. So student, let see the next example of this practice set. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पण त्याच्या अगोदर चॅनेलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो थांबते मी आता. Bye everyone.